शेतकरी मित्रांनो, आपला पाठीमागं हा 86-032 आपण लागण केलेली आहे, ऊसाची रोपं लावलेली आहेत बघू शकता, आणि वरंब्यावरती भुईमुग केला होता. तर पाऊस काळ आपल्याकडे आता 2 महिन्यांपासून जून जुलै गेला, पूर्णपणे पाऊस असल्यामुळे उष्णता आपल्या झाडांना, आपल्या रोपांना ऊसाच्या मिळालेली नाही आणि हवी तेवढी ग्रोथ आपल्या रोपांची झालेली नाही. तर त्यासाठी आज आपण याच्यावरती एक फवारणी करणार आहे की जेणेकरून या फवारणीनं आपल्या ऊसाची ग्रोथ चांगली होणार आहे, फुटवे मिळणार आहेत आणि काळोखी येणार आहे आणि चांगल्या पद्धतीनं त्याचं वाढ होण्यासाठी आपण आज फवारणी घेतलेली आहे. तर मित्रांनो, तुमच्या सुद्धा प्लॉटवर असंच झालं असेल, त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. जे मी औषधं याच्यामध्ये वापरलेले आहेत, कोणकोणती औषधं वापरलेले आहेत आणि त्याचा वापर कसा करायचा आणि त्याचे फायदे काय होतात हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी हे बघू शकता, सुरुवातीला हे 19-19 घेतलेलं आहे. याच्यामध्ये क्षेत्र आपलं फक्त हे 10 गुंठ्याचं क्षेत्र आहे, 2 पंप आपण फवारणी करणार आहे. तर हे आपण याच्यामध्ये 150 ग्रॅम 19-19 घेतलेलं आहे. हे आपण मायक्रोन्युट्रिएंट सिक्विल घेतलेलं आहे मित्रांनो. हे आपण घेतलेलं आहे 40 ग्रॅम 20-20 ग्रॅम पंपाला वापरणार आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण याच्यामध्ये स्टिकर सुद्धा वापरणार आहे. आणि जर कीटक असतील कोणते तर कीटकांसाठी आपण हे बघू शकता क्लोरो आणलेला आहे या ठिकाणी. त्याचसोबत आपण 6BA मित्रांनो, याच्यामध्ये आपण 6BA सुद्धा वापरणार आहे. 6BA न काय होतं की 6BA न चांगली वाढ होते, उष्णता निर्माण करतं, त्यामुळे झपाट्याने आपल्या वाढ होते. आणि मित्रांनो GA आपण वापरणार आहे. GA वापरत असताना मित्रांनो पाणी सुद्धा असं बिसलरीचं पाणी आपण घेतलेलं आहे. हे GA आपण याच्यामध्ये मिक्स करून आपण 2 पंपांसाठी 2 लिटर औषध तयार करणार आहे. या सगळ्याचं मिश्रण करून फवारणी करणार आहे. तर मित्रांनो, आता मी कशा पद्धतीने वापर करतोय बघू शकता. तर हे GA जे आहे ते आपण या बिसलरीमध्ये वापरणार आहे. हे GA powder अशी आपण या बिसलरीमध्ये चांगल्या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहे मित्रांनो. हे N6 आपण या 6BA मध्ये मिक्स करतोय आपण मित्रांनो. हे अशा पद्धतीने मिक्स करायचं याच्यात. मित्रांनो, आपण 500-500 ml एका पंपाला आपण यूज करणार आहे औषध. याच्यामध्ये आपण आता 1 लिटर पाणी घेतलेलं आहे. 1 लिटर पाण्यामध्ये हे आता 19-19 आपण याच्यामध्ये मिक्स करणार आहे. त्याचबरोबर हे मायक्रोन्युट्रिएंट्स आणि कीटकनाशक पण आपण त्यात वापरणार आहे. आपण स्टिकरच्या 2 पुड्या त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे.
तर मित्रांनो आता आपण 6BA याच्यामध्ये वतणार आहे. 6BA वतून झालेला आहे मित्रांनो, आपलं द्रावण आता तयार आहे. तर मित्रांनो बरेचदा काय करतो आपला शेतकरी शेतामध्ये अशा पद्धतीनं औषध पेस्टिसाइड्स केमिकल्स वापरल्यानंतर ते तिथंच शेतामध्ये इतरत्र फेकून दिले जातात, त्याने मातीला दुष्परिणाम होतो, हे प्लास्टिक लवकर कुजत नाही. आपण शेतामध्ये ज्या ज्यावेळी आपण हे औषधं वगैरे वापरणार आहे तर हे संपूर्ण अशा पद्धतीचं मित्रांनो कचरा आपण जमा करून शेतात कुठलाही कचरा केला नाही पाहिजे, निसर्गाला हानी होईल अशा पद्धतीचं कुठलंही काम आपण केलं नाही पाहिजे. हे सगळं जमवून आपण मित्रांनो व्यवस्थित त्याची विल्हेवाट लावली पाहिजे. आता आपण हे अर्धा लिटरचं प्रत्येक पंपाला घेणार आहे, हीच बॉटल आपण कापून मित्रांनो वापरणार आहे त्या ठिकाणी. बॉटल मित्रांनो कापलेली आपण आपल्या पंपामध्ये चांगल्या पद्धतीने औषध येण्यासाठी. द्रावण मित्रांनो 19-19 आणि सिक्विल चांगल्या पद्धतीने विरघळण्यासाठी अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं आहे. द्रावण चांगल्या पद्धतीने मिक्स झालेलं आहे मित्रांनो आपले. शक्यतो अशा पद्धतीचं करत असताना मित्रांनो तुम्ही सेफ्टी घेतली पाहिजे, पण आपलं रेग्युलर काम चालत असतं त्यामुळे सवय झालेली आहे या पद्धतीची. पण असं हँड ग्लव्ज मास्क वगैरे लावून तुम्ही फवारण्या वगैरे केल्या पाहिजे मित्रांनो, काळजी घेत जा या गोष्टींची, कारण हे हानिकारक असतं आपल्या शरीरासाठी. तसं बघायला गेलं तर हे आपल्या पिकांसाठी पण हानिकारक आहे, पण आता आपल्या मातीचा जो झालेला रास आहे त्यासाठी आपल्याला लवकर पिकांचे ग्रोथ होण्यासाठी निसर्ग बदलत असल्यामुळे आपण वापरू शकतो अशा पद्धतीचे. पण वापरत असताना तुम्ही सेफ्टी वगैरे घेतली पाहिजे या ठिकाणी. आपल्याला मला शेतातली कामाची रेग्युलर सवय असल्यामुळे मी अशा पद्धतीनं डायरेक्टली यूज करतो याचा. तर आपण आता पंप भरतोय मित्रांनो. पंप मित्रांनो अर्धाच भरून घ्यायचा आहे. अर्धा पंप भरल्यानंतर आपण याच्यामध्ये आपलं जे द्रावण तयार केलेलं आहे आपण ते अर्धा पंप झाल्यानंतर ना याच्यामध्ये मित्रांनो आपण वाटायचं आहे.
पंप भरून रेडी झालेला आपला मित्रांनो. आपला 16 लिटरचा पंप आहे. आणि शेतामध्ये मी काम करत असताना मित्रांनो माझं काम पूर्णपणे टेक्निकल मी यूज करतो. आता इथं बघू शकता, जर आपण शेतात काम करत असतो तर आता हा पंप उचलण्यासाठी आपल्याला एखाद्या सपोर्टची व्यक्तीची गरज पडली असते. इथं मी सुद्धा इथं असं उंचवट्याच्या ठिकाणी पंप ठेवलेला आहे मित्रांनो, बघू शकता. आणि मी आता फवारणीला सुरुवात करणार आहे, त्यामुळे मला सुद्धा सपोर्टची गरज नाहीये कोणत्याही. अशा पद्धतीनं मित्रांनो मी एकटा पंप उचलून घेऊ शकतो. हे बघू शकता मित्रांनो, अगदी इझिली कोणत्याही सपोर्ट शिवाय मी पंप उचलून घेतलेला आहे. आता मित्रांनो चांगली फवारणी व्हायला लागलेली, एक्सप्लोर व्हायला लागलेलं आपलं, बघू शकता मित्रांनो. मी दोन सऱ्या एकत्र फवारणीसाठी घेतलेल्या आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा फवारणी केली तर जो पिकाला आपल्या पावसामुळे ताण पडलेला आहे त्या ताणातून आपलं पीक बाहेर निघेल आणि चांगली त्याची वाढ होईल. उष्णता निर्माण झाल्यामुळे पीक आपलं चांगलं जोमानं पुन्हा तयार होईल मित्रांनो. तर मित्रांनो माहिती कशी वाटली आणि हा डोस कसा वाटला याचा रिझल्ट मी तुम्हाला एखाद्या शॉर्टमध्ये, आता ऊस बघू शकता आपला हा ऊस आणि भुईमुग, पण या फवारणीनंतर याच्यावर जो इफेक्ट पडणार आहे तो मी तुम्हाला एका शॉर्टमध्ये दाखवेनच मित्रांनो. तर माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करा. धन्यवाद मित्रांनो.